नमस्कार, shodh news marathi आपलं स्वागत. सोशल मीडिया जेवढा उपयोगाचा आहे ना, त्यापेक्षा अधिक प्रमाणात गैरवापर होत असल्याचं आपल्याला नेहमी दिसत असतं. व्हॉट्सॲपवर तर काय, अनेक दीडशहाणी असलेली मंडळी अकलेचे तारे तोडत असतात. कुठं काही ऐकलं की आपणच जणू काही शोध लावला आहे असं भासवत कसलीही खातर जमा न करता ही मंडळी चुकीची माहिती पसरवत असतात अगदी बिनधास्तपणे, आणि त्याचं त्यांना काही वाटतही नाही. अहो, आजवर अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. यातील काही घटना गंभीर देखील आहेत. काही काही विचित्र लोक असतात ना, ते असे काही मेसेज पसरवत असतात की त्यातून अंधश्रद्धा वाढीला लावण्याचं काम देखील हे करीत असतात. एवढ्या एवढ्या अमुक देवाचं नाव लिहा आणि सकाळपर्यंत एक चांगली बातमी ऐका, तुम्ही अमुक तमुक करा, लगेच तुम्हाला मोठा फायदा होईल, असं बरंच बरंच काही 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 असतं. अहो, अशा मूर्ख मंडळींना सांगूनही काही कळत नाही, पण स्वतः मूर्ख असतात आणि इतरांना देखील ते मूर्ख समजतात, म्हणूनच कदाचित हे असे उद्योग करीत असावेत. असो, नुकतंच उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या घरात एक शाही विवाह सोहळा झाला, आपल्याला माहीत आहेच. करोडोंचा खर्च करून हा सोहळा झाला, त्याची चर्चाही झाली. उधळपट्टीवरून अनेकांनी नाराजी देखील व्यक्त केली, संताप देखील व्यक्त केला. अहो, आशियातले सर्वात श्रीमंत उद्योगपती मुकेश अंबानी यांचा लहान मुलगा अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांचा शाही विवाह सोहळा मुंबईत नुकताच झाला. अनंत अंबानी यांच्या लग्नाच्या निमित्तानं रिलायन्स जिओ आपल्या युजरसाठी 3 महिन्यांचं रिचार्ज मोफत देत असल्याचा एक मेसेज अशाच कुणीतरी दीड शहाण्यानं व्हायरल केला. व्हॉट्सअपवर हा मेसेज आल्यावर काय हो, उड्याच उड्या. व्हॉट्सअपवर हा मेसेज शेअर करण्यात आल्यानंतर हा मेसेज अनेकांनी पाहिला. हा मेसेज हिंदीत आहे, त्यात मोफत रिचार्जसाठी लिंकवर क्लिक करण्याचं आवाहन केलं आहे. आता मोफत रिचार्ज म्हटल्यावर का अनेकांच्या नजरा या मेसेजकडे गेल्या. अहो, अशा कित्येक लिंक पाठवून भल्या भल्यांना मोठा गंडा घातलेला आहे. सायबर भामटे दिवसा ढवळ्या लुटत आहेत. आपल्या आजूबाजूलाही ह्या घटना घडत आहेत, तरीही लोक अशा लिंकच्या मोहात अडकत आहेत. हे विशेष. वास्तविक रिलायन्स जिओकडून अशी कोणतीही ऑफर युजरसाठी देण्यात आलेली नाही. व्हायरल होणारा हा मेसेज फेक असून यावर विश्वास ठेवू नका असं आवाहन रिलायन्स जिओनंच केलेलं आहे. मेसेजमध्ये 12 जुलै रोजी अनंत अंबानी यांच्या लग्नाच्या निमित्तानं मुकेश अंबानी देशभरातील जिओच्या सर्व युजर्सना 3 महिन्यासाठी 799 रुपयांचं मोफत रिचार्ज देत आहे. त्यासाठी खाली दिलेल्या निळ्या लिंकवर क्लिक करा आणि आपला नंबर रिचार्ज करून घ्या, असं या मेसेजमध्ये लिहिण्यात आलं आहे. आणि यात महा कॅशबॅक नावाच्या एका अज्ञात साईटच्या लिंकचा देखील समावेश आहे आणि हे खूपच धोकादायक आहे.
अशा कोणत्याही लिंकवर क्लिक करू नका असं आवाहन सायबर तज्ज्ञानंच युजर्सनं केलं आहे. जिओ वापरकर्त्या युजरनं अधिकृत माय जिओ ॲपवर किंवा गुगल प्लेसारख्या विश्वसनीय ऑनलाईन ॲपच्या माध्यमातून रिचार्ज करावं अशा सूचना देखील देण्यात आल्या आहेत. व्हायरल होणाऱ्या या फेक मेसेजमध्ये एक फेक लिंक देण्यात आलेली आहे. अशा फेक लिंकवर क्लिक केल्यानं तुमचं बँकेतलं खातं खाली होऊ शकतं, रिकामं होऊ शकतं. सायबर भामट्याचा हा डाव असू शकतो असं देखील सांगण्यात आलं आहे. व्हॉट्सॲपवर फेक किंवा स्कॅम मेसेज ओळखलं ना तर वेळीच आपण या संभाव्य फसवणुकीपासून वाचू शकतो. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे अज्ञात मोबाईल नंबरवरून आलेल्या कोणत्याही मेसेजवर विश्वास ठेवू नका. विशेषतः ज्यात लिंकवर क्लिक करण्याच्या सूचना करण्यात आलेल्या असतात ना, असे फेक मेसेजेस फॉरवर्ड देखील करू नका. तुम्ही बक्षीस जिंकलं आहे किंवा तुमच्यासाठी काही ऑफर आहे अशा काही लिंक येतात. अशा लिंकवर क्लिक करण्याआधी त्यांच्या अधिकृत साईटवर जाऊन तपासून पहा. सायबर गुन्हेगार नवे नवे फंडे काढून सामान्यांची फसवणूक करीत असतात. अहो, देशात सध्या सर्वात जास्त ऑनलाईन फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत मित्रांनो. म्हणून मित्रांनो, तुम्ही फसू नका आणि इतरांनाही सावध करा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.